पोलीस अधीक्षक वर्धा यांनी अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचं स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्याने त्या अनुषंगाने अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची स्थानिक गुन्हे शाखेने धडक मोहीम राबवली. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथील पोलीस पथक स्टेशन रामनगर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून जुनापाणी चौरस्ता पिपरी मेघे वर्धा येथे सापळा रचून सराईत गुन्हेगार आरोपी राजेंद्र सिंग उर्फ गुड्डू लखन सिंग जुनी वय एकतीस वर्ष राहणार गिरीपेठ पिपरी मेघे वर्धा व त्याचा साथीदार आरोपी क्रमांक दोन कुणाल नारायण स्वामी अल्पवार वय चाळीस वर्ष राहणार स्वागत कॉलनी डाफे लेआउट पिपरी मेघे वर्धा याच्यावर एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत कार्यवाही केली असता दोनही आरोपी हे संगनमताने मॅफेड्रॉन एमडी व गांजा अंमली पदार्थांची कारने वाहतूक करताना मिळून आले. सदर अंमली पदार्थांचा पुरवठा आरोपी लड्डू गिराड राहणार स्वामीनारायण मंदिर जवळ वाठोडा नागपूर याने केल्याचं निष्पन्न झाल्याने मोक्यावर मिळून आलेल्या आरोपितांच्या ताब्यातून सहा सहा ग्रॅम मॅफेड्रॉन किंमत एकवीस हजार रुपये, तीनशे ग्रॅम गांजा अंमली पदार्थ किंमत पाच हजार आठशे ऐंशी रुपये, एक मोबाईल किंमत पंधरा हजार रुपये, एक काळ्या रंगाची होंडा सिटी कार क्रमांक एम एच एकोणतीस ए बी एकाहत्तर सतरा किंमत सात लाख रुपये असा एकूण जुमला किंमत सात लाख एक्केचाळीस हजार आठशे चाळीस सात लाख एक्केचाळीस हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तीनही आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन रामनगर येथे एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी व पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार नरेंद्र पाराशर, अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, रवी पुरोहित, सागर भोसले, अक्षय राऊत, दिनेश बोतकर, मिथुन जिचकार, दीपक साठे, अभिषेक नाईक, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा व फॉरेन्सिक विभागाचे अनिल साठोणे, मंगेश धामंदे यांनी केली आहे. Bureau reporter Vishal Mathankar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.